Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया रोट आणि तेही मी मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी स्पेशल मातीचं भांडं घेऊन आले होते, पण या भांड्याची वेगळीच गंमत झाली आहे. बघा, हे रोट कसे या भांड्याला चिटकून राहिलेत. तर मग आता याच्यावर पर्याय काय आहे ते शोधण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी इथं जवळपास अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ किसून घेतला. गूळ जर कुटून घेतला तर त्यामध्ये खडे राहतात, त्यामुळे किसून घ्यायचा. या गुळामध्ये मी पाऊण वाटी दूध घातलं आहे. गार दूध आहे हे, रूम टेम्परेचरवरचं. मिक्स करून घ्यायचं गुळामध्ये व्यवस्थित. हे रोट खानदेशमध्ये केल्या जातात आणि शक्यतो मे महिन्यात केल्या जातात, अक्षय तृतीयाच्या वेळेस. आणि हे रोट जवळपास एक महिनाभर टिकतात. खूप छान आहे, टेस्टी लागतात एकदम. तर रेसिपी पूर्ण बघा. हे बघा, गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे दुधामध्ये. त्यानंतर मी इथे आधी एक रवा वाटी घेतली आहे. यामध्ये रवा आणि पीठ मी अजून घालणार आहे. त्यानंतर गव्हाचे पीठ पण एक वाटी घेतलं, मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर एक वाटी जवळपास तूप घेतलं आहे, ते वितळून घेतलं फक्त, खूप कडकडीत गरम नाही केलं आहे, वितळलं आहे फक्त आणि मिक्स करून घेतलं. ते या पिठावर घातलं आहे मी, याला पण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर गूळ आणि दूध एकत्र करून घेतलं होतं, ते गाळणीवर घेऊन गाळून घ्यायचं. म्हणजे यामध्ये गुळाचे किंवा कसल्याही प्रकारचे खडे किंवा गुळात काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाते. त्यासाठी गूळ गाळून घ्यायचा हा. त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला आता हे मिश्रण पातळ झालेलं दिसत असेल तर यामध्ये मी अजून जवळपास दीड वाटी रवा आणि एक वाटी गव्हाचे पीठ हळूहळू मिक्स करून घेतलं. यामध्ये कुठल्या प्रकारचे खडे राहायला नको, त्यामुळं मी असं हळूहळू गव्हाचं पीठ आणि रवा यामध्ये मिक्स करत राहिले. चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, पूर्ण मिश्रण एकजीव झालं आहे. आता यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अडीच वाटी रवा मी मिक्स करून घेतला. ते सारण मी रात्रभर झाकून ठेवलं, जवळपास चोवीस तास. त्यानंतर मी इथे एका ताटामध्ये पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये हे जे भांडं आहे मिश्रणाचं आपल्या ते ठेवलं, म्हणजे गुळाला मुंग्या वगैरे लागू नये म्हणून. गुळ असल्यामुळे त्याला मुंग्या लागतात. तर इथं मी आता विलायची पूड घेतली आहे, थोडीशी विलायची पूड, थोडीशी विलायची मनुके या मिश्रणामध्ये एकजीव करून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
सर्व सारण एकत्र तयार झालं होतं आणि रवा पण छान भिजला होता. आता आपण हिचे रोट तयार करून घेऊया. हे बघा, हे रोट असे हातावरच तयार करून घ्यायचे, याला कुठल्या प्रकारची लाटण्याची वगैरे गरज नाही आहे. पीठ खूप छान मऊ झालं होतं हे, त्यामुळं मी हातावरच रोट तयार करून घेतले. मध्ये मध्ये माझ्या सासूबाई सांगत होत्या की असं कर तसं कर, कारण ही रेसिपी मला त्यांनी शिकवली आहे. तुम्ही तुमच्या सासूबाईकडनं कुठला पदार्थ शिकला आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या सासूबाईचं माहेर खानदेश आहे, त्यामुळे खानदेशमध्ये केली जाणारी रेसिपी आहे, त्यांनी मला शिकवली आहे. त्यानंतर मी इथं मनुके लावून घेत आहे. मनुके लावणं ऑप्शनल आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रूट वगैरे लावू शकतात किंवा खसखसही लावू शकतात. पण आपण जेव्हा हे रोट भाजतो त्यावेळेस खसखस जरा जळाल्यासारखे होते. त्यानंतर मी हे रोट तयार करून फॅनच्या हवेमध्ये जवळपास चाळीस मिनटं ते अर्धा तास सुकवून घेतले हलकेसे आणि त्याला उलटं वगैरे करत राहिले, दोन्ही बाजून सुकून घ्यायचे. त्यानंतर मी घेतलेलं आहे हे नवं कोरं मातीचं भांडं, जे रोटसाठी मी स्पेशल आणलं होतं. पण हे रोट यामध्ये टाकल्याबरोबर ते भांड्याला चिटकून राहिलं, त्यात काही रोट नीट भाजत नव्हते. मग आपला चपाती लाटायचा रोजचा तवा घेतला आणि तव्यावरच मी रोट भाजायला घेतले. तव्याचा प्रॉब्लेम काय होतो की उभे करून रोट भाजता येत नाही आणि रोट उभे करून भाजावे लागतात, फक्त दोन्ही बाजूनी भाजून होत नाही. त्यासाठी मी ते भांडं घेतलं होतं. पण बघा आता पुढे काय होणार आहे ते. तर रोट जेव्हा मी ह्या तव्यावर टाकले, गॅसची फ्लेम लो ठेवली होती, कारण गूळ असल्यामुळं खूप लवकर काळं होतात हे. आणि रोट शक्यतो जर तुम्ही पण तव्यावर भाजणार भाजणार असाल तर लोखंडी तव्यावर नका भाजू, कारण त्यावर खूप लवकर काळे होतात. कढई घ्या किंवा मग जाड असा तवा घ्या. दोन्ही बाजूनी तव्यावर भाजून झाले रोट. नंतर मी ते ताटात काढून ठेवले. त्यानंतर राहिलेले परत दुसरे जे बॅच होती ती टाकली आहे तव्यावर, तिला पण भाजून घेत आहे. हे खूप गरम होतात आणि हाताला चटका लागतो, त्यामुळे मी सावकाश परतवून घेतले. हे बघा, दोन्ही बाजूनी रोट भाजून घेतले आहे हे. त्यानंतर मी ठेवलं आहे आपलं नवं कोरं मातीचं भांडं. त्यामध्ये तुम्ही बघू शकता मी असे रोट आता उभे करून भाजून घेत आहे, कारण हे उभे भाजल्याशिवाय रोट पूर्णपणे भाजल्या जात नाही. गॅसची फ्लेम लो ठेवली आणि भांडं गरम करून यामध्ये मी तयार आधी तव्यावर भाजलेले रोट यावर भाजून घेत आहे. आता थोडेसे तव्यावर कडक झाल्यामुळे हे भांड्याला चिटकत नव्हते आणि मी ज्या कारणासाठी हे भांडे घेऊन आले होते तो तो उद्देश सफल झाल्यासारखा मला वाटला. हे बघा, हिची जी रोटची जी उभी बाजू असते ना ती सुद्धा व्यवस्थित भाजून झाली आहे आणि मस्त खमंग असे रोट तयार झाले आहे. खूप छान तयार झाले हे रोट. नंतर या भांड्यामध्ये जे रोट मध्यभागी असतात ते आधी भाजून जातात, मग मी ते काढून घेत होते आणि साईडचे परत मध्यभागी ठेवत होते. अशा प्रकारे करून उलटापालट करून सारखे हलवत हलवत हे रोट तयार करून घेतले. हे रोट तयार करताना निवांत वेळ हवा, हे घाई गडबडीत होणारं काम अजिबात नाही आहे. त्यामुळे सावकाश भाजून घ्यावं लागतात हे रोट, नाहीतर मग कच्चे राहू शकतात. आणि रोट तयार केल्यानंतर पूर्ण गार झाले, दुसऱ्या दिवशी खूप छान लागतात हे. हे बघा, अशा प्रकारे उभे करून मी सर्व रोट भाजून घेतले. अशा प्रकारे रोट तयार झालेत आणि सर्व रोट मी असे व्यवस्थित उभे करून करून भाजून घेतले आहेत. आणि ज्यासाठी मी भांडं आणलं होतं तो उद्देश पण सफल झाला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू पुढच्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.